नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे अठरा एप्रिल. दररोज सकाळी साडेसहा वाजता सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी मित्रांनो, आणि दररोज वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभप्रभात मित्रांनो. आपण पाहतोय अठरा एप्रिलचे महत्त्वाचे घडामोडी. आज आजचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय स्मारक आणि जागा दिन म्हणून आपण साजरा करतो अठरा एप्रिल हा दिवस. ठीक आहे, कालचा प्रश्न होता कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर उत्तर आहे नवी दिल्ली विमानतळ. नवी दिल्ली विमानतळाचं नाव काय मित्रांनो? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ. ओके, आजचा पहिला प्रश्न, राज्यातील तमाशा आणि कला केंद्र कलावंताच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी टिंबटिंब स्वतंत्र समित्या गठीत करण्यात आल्या आहेत. मित्र हो, दोन समित्या गठीत करण्यात आलेल्या आहेत. तमाशा कलावंत तक्रारी निवारण संदर्भात समिती. आता ही समिती आहे तमाशा कलावंताच्या तक्रारी निवारण संदर्भात समिती. अध्यक्ष संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालय असतील. एकूण सदस्य नऊ असतील, त्यापैकी एक अध्यक्ष, सात सदस्य, एक सदस्य सचिव. कालावधी तीस दिवसांचा असेल. उद्देश तमाशामधील विविध घटकांचा फड मालक असतील, कलावंत असतील, वादक असतील, इतर समस्यांचा अभ्यास करून पारंपरिक कला जोपासण्याच्या हेतूने उपाययोजना सुचवणे हा त्यांचा उद्देश आहे. आणि दुसरी समिती काय आहे? कला केंद्र कलावंताच्या तक्रारी निवारण संदर्भात समिती. ठीक आहे, ही तमाशा कलावंताच्या आणि कला केंद्र कलावंताच्या तक्रारी निवारण. अध्यक्ष संचालक सांस्कृतिक कार्य संचालनालय, नऊ सदस्य, सेम आहे, एक अध्यक्ष, सात सदस्य, एक सदस्य सचिव, कालावधी तीस दिवसांचा. उद्देश कला केंद्र कलावंताच्या विविध घटकांच्या फडमालक, कलावंत, वादक इतर समस्यांचा अभ्यास करून पारंपरिक कला जोपासण्याच्या हेतूने उपाययोजना सुचवणे. ओके, पाहतो आपण पहिल्या प्रश्नाचं उत्तर काय, दोन समित्या गठीत केलेल्या आहेत. कोण? आपलं महाराष्ट्र राज्याने. दुसरा प्रश्न, भारतातील पहिले एटीएम ट्रायल रनसाठी ट्रेनमध्ये बसवले गेले ते कोणत्या ट्रेनमध्ये आहे? ट्रायल रनसाठी बसवलेलं आहे, लक्षात ठेवा, तर ते पंचवटी एक्सप्रेसमध्ये बसवलेलं आहे. ठीक आहे, काय आहे, भारतीय रेल्वेने महाराष्ट्रातील मनमाड ते सीएसटी पंचवटी एक्सप्रेसचा मध्ये चाचणीचा भाग म्हणून ऑटोमेटेड टेलर मशीन म्हणजे एटीएम बसवले आहे, जे भारतातील पहिले चाचणी आहे. एटीएम मशीनचे उद्देश काय? भाडे वगळता महसूल वाढवणे हा आहे आणि ते भारतीय रेल्वेच्या व्यापक आधुनिकीकरण योजनेचा एक भाग आहे. पहिल्या प्रवासादरम्यान सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी एटीएम रबर पॅड आणि बोल्ट वापरून सुरक्षित करण्यात आलेले आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पुढे तिसरा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते टिंबटिंब विमानतळाचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर उत्तर आहे अमरावतीचे उद्घाटन करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, अमरावतीचे जे विमान उड्डाण आहे ना त्याचं उद्घाटन करण्यात आले.
महाराष्ट्र मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अमरावती विमानतळाचे उद्घाटन केले. आग्नेय आशियातील सर्वात मोठ्या पायलट प्रशिक्षण संस्थेची घोषणा केली, जी चौतीस विमानांच्या ताफ्यासह दरवर्षी एकशे ऐंशी पायलटना प्रशिक्षण देणार आहे. उड्डाण प्रशिक्षण संघटना तीस हजार वैमानिकांना प्रशिक्षण देण्याची क्षमता असेल, ज्यामुळे विदर्भात आर्थिक वाढ आणि रोजगार निर्मितीला चालना मिळेल. उड्डाण योजनेअंतर्गत अमरावती आणि मुंबई दरम्यान विमान सेवा सुरू करणे समाविष्ट आहे. म्हणजे अमरावती आणि मुंबई दरम्यान, लक्षात असू दे. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट क्वेश्चन चौथा, All India Institute of Medical Science नवी दिल्लीने अखंड आरोग्य सेवा व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी काय सुरू केले आहे? टिंबटिंब सुरू केले आहे. तर उत्तर आहे इंटर एम्स रेफरल पोर्टल सुरू केलेले आहे. लक्षात ठेवा, इंटर एम्स रेफरल पोर्टल सुरू केलेलं आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. जे पी नड्डा यांनी सुरू केलेल्या केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री जे पी नड्डा एम्स रुग्णालयामधील रुग्ण संदर्भ प्रणाली सुव्यवस्थित आणि डिजिटल करणे हा त्यांचा उद्देश आहे. प्रायोगिक टप्प्यात एम्सने नवी दिल्ली आणि बिलासपूर येथे लागू केले गेले आहे. ठीक आहे, काय म्हणतात मित्रांनो लक्षात ठेवा, रुग्ण संदर्भ प्रणाली सुव्यवस्थित आणि डिजिटल करणे. भविष्यात सर्व एम्स संस्थांमध्ये त्याचा विस्तार करण्याची योजना आखलेली आहे. इंटर एम्स रेफरल पोर्टल सुरू केले, लक्षात ठेवा, एम्सने सुरू केलाय आरोग्य सेवा व्यवस्थापन सुनिश्चित करण्यासाठी. पाचवा प्रश्न, छतावरील सौर ऊर्जा प्रणालींना गती देण्यासाठी कोणते कोणत्या राज्य सरकारने सौर अभियान सुरू केले आहे? तर नागालँड राज्याने सुरू केलेलं आहे. राज्यभरात निवासी छतावरील सौर ऊर्जा प्रणालीचा अवलंब करण्यास गती देण्यासाठी मुख्यमंत्री नेफ्यू रिओ यांनी सुरू केलेले हे प्रकल्प. हा उपक्रम प्रधानमंत्री सूर्य पर मोफत वीज योजनेच्या अनुरूप आणि आहे. परासाठी स्वच्छता ऊर्जा अधिक सुलभ आणि परवडणारी बनवण्याचे उद्दिष्ट आहे. मित्रांनो, छतावरील सौर ऊर्जा प्रणालीला गती देण्यासाठी कोणत्या राज्य सरकारने सौर अभियान सुरू केले? तर नागालँड राज्याचा. हे मुख्यमंत्री कोण आहेत? नेफ्यू रिओ, लक्षात ठेवा, नेफ्यू रिओ. ठीक आहे, हे आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सहावा प्रश्न, इंटरपोलच्या प्रशासन समितीचे अध्यक्षपद कोणत्या देशाने स्वीकारले? बघा, इंटरपोल ही काय मित्रांनो, जागतिक लेवलची पोलीस सुधारणा, म्हणजे जे जागतिक लेवलला म्हणतो ना आपण, जे गुंड आहेत त्यांना त्यांना मदत, त्यांना काय करणे, त्यांच्या विरुद्ध तक्रारी करणे आणि जगभरात पोलिसाचं काम ते करतात, इंटरपोल नावाची संस्था. तर लक्षात ठेवा, युएई ने आता सध्या अध्यक्षपद घेतलेलं आहे. निवडलेला देश संयुक्त अरब अमिराती युएई, अध्यक्ष लेफ्टनंट कर्नल दाना हुमेदू अल मारझोकी, पद संचाल संचालक जनरल असं त्यांचं पद आहे. आंतरराष्ट्रीय व्यवहार ब्युरो आणि युएई निवडणुकीचे ठिकाण इंटरपोल मुख्यालय लिओन फ्रान्स. म्हणजे निवडणूक कुठे झाली? इंटर इंटरपोलचं मुख्यालय लिओन पॅरिसमध्ये आणि युएई देशाची निवड करण्यात आलेली आहे. आणि विजयी मतांची टक्केवारी इंटरपोल सदस्य राष्ट्रांपैकी सदुसष्ट टक्के मतं होती युएईला आणि युएई झालेला आहे. समितीचे नाव म्हणजे कोणी समिती गठीत केली होती लक्षात ठेवा. त्यांचं नाव काय आहे मित्रांनो, तर पॉईंट खूप महत्वाचा, इंटरपोल समिती ऑन गव्हर्नन्सने काम केलेलं आहे, हे पण आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. समिती स्थापना दोन हजार चोवीस अखेरीस ब्याण्णव्या इंटरपोल महासभेपर्यंत असणार आहे, लक्षात ठेवा महासभेपर्यंत. आणि समिती स्थापना चोवीसच्या अखेरीस झाली ब्याण्णवा इंटरपोल महासभेपर्यंत. आणि अध्यक्षपदाचा कार्यकाळ किती वर्षाचा असणार मित्रांनो, दोन वर्षाचा. किती वर्षाचा, दोन वर्षाचा असणार आहे. ठीक आहे, ओके. सातवा प्रश्न, इंडिया जस्टिस रिपोर्ट पंचवीस मध्ये पोलीस, न्यायपालिका आणि तुरुंगाच्या बाबतीत कोणते राज्य अव्वल स्थानावर आहे? तर उत्तर आहे कर्नाटक राज्य अव्वल स्थानावर आहे इंडिया जस्टिस रिपोर्टनुसार मित्रांनो. ठीक आहे, तर मुख्यमंत्री कोण आहे? सिद्धरामय्या. राज्यपाल थावरचंद गेहलोत आहेत. राजधानी काय? बंगळुरू आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, खूप पॉईंट खूप महत्वाचा आहे. आठवा प्रश्न, एकात्मिक संरक्षण कर्मचारी आणि संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत Centre for Joint Warfare Studies ने नवी दिल्ली येथे कितवा संरक्षण साहित्य महोत्सव कलाम आणि कवच टू पॉईंट झिरो आयोजित केला आहे? तर मित्र हो, तो दुसरा आहे, लक्षात ठेवा. संरक्षण साहित्य महोत्सव कितवा आहे मित्रांनो? दुसरा. हा कार्यक्रम संरक्षण सुधारणाद्वारे भारताचा उदय सुरक्षित करणे थीमवर होता आणि तो भारताच्या स्वावलंबी आणि तंत्रज्ञानाच्या ज्ञानावर चालणाऱ्या लष्करी शक्ती बनण्याच्या प्रवासावर केंद्रित होता. हा कार्यक्रम संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी पंचवीस ला सुधारणांचे वर्ष म्हणून घोषित केल्याच्या अनुषंगाने होता. लक्षात ठेवा, सुधारणांचे वर्ष आपण घोषित केलेल्या त्यानुसार हा कार्यक्रम होता. ठीक आहे, दुसरा साहित्य संरक्षण साहित्य महोत्सव आहे, लक्षात ठेवा. आणि असं म्हटलं तर की आपलं जे लष्कर आहे ना, आता आता जर पाहायला गेलं तर तो तंत्रज्ञान प्रगत लष्कर असावं असं आपल्या देशाचं आणि जगाचं सुद्धा मत आहे. ठीक आहे, ओके. पुढं नववा प्रश्न, कोणत्या राज्याने पंधरावी हॉकी इंडिया सिनियर पुरुष राष्ट्रीय अजिंक्यपद ट्रॉफी पंचवीस जिंकली? तर उत्तर आहे पंजाबने जिंकली. मध्य प्रदेश उपविजेता आहे, लक्षात ठेवा. आणि आपण एक पॉईंट घेतला तर ब्रॉन्झ पदक कोणाला भेटले? उत्तर प्रदेशला. आणि उत्तर प्रदेश कोणाला हरवले? मणिपूरला. बघा, जिंकले कोण? पंजाब. उपविजेता कोण? मध्य प्रदेश. आणि ब्रॉन्झ पदक कोणाला भेटले? उत्तर प्रदेश. आणि कोणाला हरवले? मणिपूरला हरवले. हार्दिक सिंगच्या नेतृत्वाखाली हॉकी पंजाबने अंतिम फेरीत हॉकी मध्य प्रदेशला चार एक असे हरवून पंधरावी हॉकी इंडिया सिनियर मेन, लक्षात ठेवायची गोष्ट, चॅम्पियनशिप ट्रॉफी जिंकली. विजन डिव्हिजन अ चा अंतिम सामना पंधरा एप्रिल पंचवीस रोजी मध्य प्रदेशातील प्रदेशातील झाशी येथे मेजर ध्यानचंद हॉकी स्टेडियमवर झाला.
उत्तर प्रदेश हॉकीने मणिपूर हॉकीला पाच एक असे हरवून कांस्य पदक जिंकले. ऑब्व्हियसली जिंकणारा गोल्ड मेडल असणार है ना, उपविजेता तो सिल्वर असणार. आणि ब्रॉन्झ पदक कुणाला मिळाले मित्रांनो? युपीला मिळाले. तिन्ही पॉईंट लक्षात ठेवा. दोन हजार अकरा मध्ये हॉकी इंडिया अंतर्गत स्पर्धा सुरू झाल्यापासून हॉकी पंजाबने त्याचे पाचवे विजेतेपद जिंकले. कितवं? हॉकी इंडिया कितवं? पाचवं विजेतेपद आहे, लक्षात ठेवा. फाय टाइम जिंकलेलं आहे हॉकी, लक्षात ठेवा. दहावा प्रश्न, इंडियन सुपर लीग पंचवीस मध्ये कोणत्या संघाने I S L cup जिंकला आहे? तर मोहन बागानने जिंकलेला आहे. सिंपल लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके. आणि इतर काही घटना पाहूया आपण त्यासोबत. आंतरराष्ट्रीय मास्टर लीग चो वीस T twenty T twenty India master जिंकली. पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद झारखंडने जिंकलं. चोवीस पंचवीसची राष्ट्रीय महिला हॉकी हरियाणाने जिंकली, लक्षात ठेवा. आणि मियामी ओपन पंचवीस महिला एकेरी आयर्ना साबलेंका, आपण सगळे पॉईंट घेतलेले आहेत. मियामी ओपन पुरुषमध्ये एकेरी जाकूब मेन्शिक, सहासष्टवा महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके, आपण सहासष्ट पासष्ट चौसष्ट त्रेसष्ट सगळे घेतले. ऑस्ट्रेलियन ग्रँड प्रिक्स पंचवीस लँडो नॉरिस घेतलाय. चॅम्पियनशिप ट्रॉफी पंचवीस भारत जिंकलेला आहे. सगळे सगळे पॉईंट आपण कव्हर केलेत, लक्षात ठेवा. तरी पण आपण सिंगल लेवलला जेव्हा एखादा पॉईंट तो आपण ते घेऊ शकतो. अकरावा प्रश्न, इंडिया स्किल रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार कधी मित्रांनो पंचवीस नुसार रोजगार उपलब्ध करून देण्यात कोणत्या देण्यात देशात कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र अव्वल ठरलेलं आहे. महाराष्ट्र पहिलं आहे, लक्षात ठेवा. हा पण पॉईंट खूप महत्वाचा आहे मित्रांनो. बारावं, देशाच्या मार्चमध्ये किरकोळ महागाई दर किती टक्क्यावर आला आहे? तर तीन पॉईंट चौतीस टक्क्यावर आलेला आहे, लक्षात ठेवा. तेरावा प्रश्न, न्यूयॉर्क शहरात कोणता दिन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिन म्हणून घोषित करण्यात आला आहे? तर तो चौदा एप्रिल घोषित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट चौदावा प्रश्न, कोणत्या ठिकाणच्या ऋतुजा वराडने एनडीए परीक्षेत देशात पहिला क्रमांक मिळवला आहे? तर ती पुण्याची आहे, लक्षात ठेवा. कोणाची आहे? पुण्याची. पंधरावा प्रश्न, कोणत्या राज्याने राज्यातील नगराध्यक्षांना पदावरून दूर करण्याचे अधिकारी अधिकार नगरसेवकांना दिले आहेत? तर ते आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने दिलेले आहेत. हा पण एक पॉइंट महत्वाचा आहे. सोळावा प्रश्न, महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती क्रीडा पुरस्कार तेवीस चोवीस किती व्यक्तींना जाहीर झाला आहे? मित्र हो, किती व्यक्तींना जाहीर झालाय? तर एकोणनव्वद लोकांना तो जाहीर झालेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. सतरावा प्रश्न, हॉटफील्ड जॅक्सन अटलांटा हे कोणत्या देशातील विमानतळ जगात सर्वात व्यस्त विमानतळ आहे? हा पण बघा, तो अमेरिका देशातला आहे. जगात सगळ्यात व्यस्त पाहायला गेला तर अमेरिका, आणि भारतात पाहायला गेलं तर इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ जो न्यू दिल्लीमध्ये आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. अठरावा प्रश्न, I R D A I चे पूर्णवेळ सदस्य म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे?
ठीक आहे, हा सुद्धा प्रश्न महत्वाचा आहे. स्वामीनाथन एस अय्यर यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. एकोणीसावा प्रश्न, महाराष्ट्र शासनाच्या वतीने कोणत्या कालावधीत जल व्यवस्थापन कृती पंधरवडा पंचवीस साजरा करण्यात येत आहे? तर तो पंधरा ते तीस एप्रिल दरम्यान तो साजरा करण्यात येत आहे. विसावा प्रश्न, एन रमन यांची पेन्शन फंड आणि रेग्युलेटरी अँड डेव्हलपमेंट अथॉरिटीच्या अध्यक्षपदी निवड झाली असून ते कोणाची जागा घेणार आहेत? बघा कोणाची जागा घेणार आहेत तर दीपक मोहंतींची जागा घेणार आहे. आपण हा प्रश्न पण घेतला होता, यांची निवड झाल्यावर आता आता एन रमन हे त्यांची जागा घेणार आहेत. आणि आजचा प्रश्न, I P L सर्वाधिक दोनशे बळी घेणारा फिल्डिंग बाद का बळी घेणारा पहिला यष्टीरक्षक म्हणजे कीपर कोण ठरला आहे? के एल राहुल, महेंद्रसिंग धोनी, दिनेश कार्तिक यापैकी नाही. आपल्याला उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, आपण उत्तर देत जा, जेणेकरून आपल्याला कॉन्फिडन्स वाढत जाईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. उद्या शनिवार मित्रांनो, उद्या याच टायमाला आपण याच वेळी भेटू मित्रांनो, प्रॉपरली पूर्ण वीस प्रश्न घेऊन. Thank you मित्रांनो, धन्यवाद. आज इथेच थांबू.